कुरकुरीत खुसखुशीत अशी कोथिंबीरची वडी आज आपण बनवून घेणार आहे. आज आपण बेसन पीठ, रवा, त्यानंतर ना तांदळाचं पीठ, पोहे याचा कशाचाच वापर न करता एकदम छान आणि टेस्टी अशी कोथिंबीरची वडी बनवणार आहे. सगळ्यात पहिलं कोथिंबीर व्यवस्थित निवडून घ्यायची, निथळून थोडीशी फॅनखाली सुकवून घ्यायची. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे, धने, खोबरं आपल्याला घ्यायचं. ओलं खोबरं इथे घेतलेलं आहे आणि मिक्सरला बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं. पाणी घालायचं नाही आहे, पण बारीक आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. नंतर ना कोथिंबीर चिरून घ्यायची. आता इथे कोथिंबीर जास्त बारीक नाही चिरायची, तर थोडीशी ती अशी मोठीच ठेवायची, बारीक चिरू नका, अशी मोठी चिरा थोडीशी. म्हणजे काय होतं, एकदा कोथिंबीर शिजली की तिची खूप म्हणजे काहीच दिसत नाही, म्हणून थोडीशी मोठी चिरायची. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. ही ओलं खोबरं घातल्यामुळे चव खूप छान लागते. पांढरं तीळ यामध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. बडीशेप असते ना, ती अख्खी घाला किंवा कुटून घातली तरी चालेल. धने पावडर घाला, जिरी पूड घाला, मीठ घाला, हळद घाला, लाल तिखट घाला, गरम मसाला यामध्ये घाला. म्हणजे जे मसाले आपल्या मिक्स मसाल्याच्या डब्यात आहे ना, ते सगळे थोडे थोडे एकंदरीत घाला. आणि चिंच गुळाची चटणी आपल्याला यामध्ये घालायची. चटणी तुमच्याकडे नसेल तर अर्धा लिंबू पिळून घाला. लिंबू नसेल तर एकदम उत्तम पर्याय म्हणून आमचूर पावडर जर असेल तर ती घाला, काहीही तुम्ही घालू शकता. आणि गूळ घाला. त्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे बाजरीचं पीठ घ्यायचे. बाजरीचं पीठ आणि थोडंसं ज्वारीचं पीठ असं दोन्ही पीठं आपल्याला मिक्स करून यामध्ये घ्यायची. आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे हलक्या हाताने मळून घ्यायचं. जास्त जोर लावून जसं भाकरीचं पीठ मळतोय अगदी तसं मळू नका. हलक्या हाताने हे मिक्स करा, हलक्या हाताने याचा गोळा बनवून घ्या. नंतर ना यामध्ये एक पळीभर तेल घाला. तेल साधंच आपल्याला घालायचं आहे, नॉर्मल, तापवून वगैरे काहीही घालायचं नाही आहे. जास्त पाणी घालू नका आणि कमीही पाणी घालू नका. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी तसंच मळून घ्या. जास्त घट्ट पीठ मळलं तर वडी जी आहे ना ती खुसखुशीत होणार नाही, चिवट होते. म्हणून जसं भाकरीचं मळतो अगदी तसंच मळून घ्यायचं आणि लगेच आपल्याला इथे वड्या बनवून घ्यायच्या. आता हे भिजत वगैरे काही ठेवायचं नाही आहे, लगेच आपल्याला वड्या अशा बनवून घ्यायच्या. आता किती मोठ्या बनवायच्या किंवा छोट्या बनवायच्या ते तुम्ही बनवू शकता. चाळण मी इथे बदली केलेली आहे, कारण छोट्या चाळणीवरती आपल्या ह्या वड्या बसल्या नसतात, म्हणून मी मोठी चाळणी घेतलेली, चाळणीला तेल लावून मग वड्या त्यामध्ये ठेवायचा. कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि गॅसवरती ठेवून फक्त बारीक गॅस करायचा आणि मोजून दहा मिनटं आपल्याला वड्या इथे वाफवून घ्यायच्या. तर इथे आपण कोथिंबीरच्या वड्या वाफवून घेतल्या. पूर्ण गार झाल्या की मग आपल्याला ह्या वड्या इथे कट करायच्या. आता काय होतं, आपण जेव्हा कोथिंबीरची वडी कट करतो सुरीने तेव्हा खूप तुम्ही पातळ ती कट करतात आणि पातळ केली की कोथिंबीर पटकन तेलामध्ये जळली जाते. मग त्यामुळे काय होतं, वडी आपली जी आहे ना ती कडवट होते, खुसखुशीत न होता लईच कुरकुरीत होते, म्हणजे खूप कर कुरकुरीत होते. तर तसं करायचं नाही आहे. नेहमी कोथिंबीरची वडी ही थोडीशी जाड अशी कापून घ्यायची, पातळ कापू नका आणि जास्तही जाड नाही, तर अशी जाड म्हणजे अर्धा इंच इतकी आपल्याला तिला जाड कापून घ्यायची. तळताना काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही तेलात सोडणार आहे तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आहे. तेल जास्त कडकडीत तापलेलं नाही पाहिजे, पण ते चांगलं तापलेलं पाहिजे, असं लक्षात घेऊन आपल्याला तेलामध्ये वडी सोडायची. थोडासा सोनेरी कलर आला की गॅस मिडियम करायचा आणि चांगला असा कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला वडी इथे तळून घ्यायची. कुरकुरीतपणा आला ना की वडीला असे छोटे छोटे शि छिद्र पडतात, म्हणजे अशी चिवट दिसत नाही, प्लेन दिसत नाही. तर या पद्धतीने तिला अशी छिद्र पडतात, म्हणजे कोथिंबीरचं पाणी उडून जातं, पिठातलं पाणी उडून जातं आणि या पद्धतीने असे छिद्र दिसतात, बघू शकता. याला म्हणतात वडी पोकळ होणे, म्हणजे खुसखुशीत झालेली, पोकळ झालेली, कुरकुरीत झालेली आणि एकदम मस्त अशी खायला लागते, कडक अजिबात लागत नाही. तर या पद्धतीने आपण इथे कोथिंबीरच्या वड्या बनवून घेतलेल्या आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी अगदी कुणालाही जमेल. आणि शिवाय आपण इथे बाजरीच्या ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे, कुठे तांदूळ विंदूळ कसलाही वापर केलेला नाही. तर रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.